मागे आपण आलो होतो जमशेदपूर या गावामध्ये. आपले तिथं उपोषण सुरू आहे चंदन रामजी चव्हाण यांच्याकडून. त्यांना आपण त्यावेळेस उपोषण का करताय याच्याबद्दल माहिती घेतली होती. आज त्यांचा उपोषणाचा 10वा दिवस आहे, तरी त्यांचं म्हणणं आहे की अद्यापपर्यंत त्यांना कोणीही येऊन भेटलं नाही, ना सरपंच किंवा ग्रामपंचायत सचिव किंवा मोठा अधिकारी कोणीही त्यांची भेट घेतली नाही. तर आपण परत एकदा त्यांना भेटायला आलो आणि आज सुद्धा त्यांचं काय म्हणणं आहे आपण हे जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार भाऊ.
तुमचा आज 10वा दिवस आहे उपोषणाचा, तर तुम्हाला कोणी भेटलं का वरिष्ठ अधिकारी किंवा ग्रामपंचायतचे कोणी?
नाही भेटलं, कोणीच नाही भेटलं. आमची मागणी तीन मागण्या आता ते तीन मागण्या आमचे पूर्ण व्हावं म्हणून आम्ही आता बसलेलो आहोत.
कोणत्या कोणत्या मागण्या एकदा परत सांगा मला.
एक मागणी भीमराव नरसिंग चव्हाणच्या घरापासून तर बहादूरसिंग गाडेच्या घरापर्यंत अतिक्रम काढणे. आमची रस्ता बंद जाम झालेली आहे. 2019मध्ये रस्ता जो बनवलेला आहे तो रस्ता एकदम जाम केलेला आहे. दोन घरासाठी आम्ही 25 घरं उपाशीपोटी जगत आहोत. पण दुसरी मागणी आहे शासकीय मागणी म्हणजे ग्रामपंचायतपासून तर बहादूरसिंग गाडेच्या घरापर्यंत नालीचा पत्ता नाही, रस्त्याचा कुठं वाद नाही आणि पूर्ण पाणी सांडपाणी जो बी आहे तो आमच्या शेतात आहे. याच्यामुळे आम्ही आता उपोषण करत आहोत की बाबा आमचं जे नुकसान होत आहे सांडपाण्यानं आमच्या शेतीचं, ते नुकसान भरपाई करणे. कमीत कमी 30 वर्ष झाले, 30 वर्षापासून ते नाली बुजवण्या गेली. डबराची नाली होती ते बुजवून टाकली, तेव्हापासून नालीचं काय कुठं कामच नाही.
बरं, आपण आधी सुद्धा न्यूजवर आपले दाखवलं होतं, तर त्याच्यानंतर मग ग्रामपंचायतनं तुम्हाला काही बोललं किंवा लेटर वगैरे दिलं का काही?
काहीच दिलं नाही, ग्रामपंचायतनं लेटर दिलं नाही, बोललं नाही आणि जाणून बुजून ते बी आले नाही. येणारे जे लोक होते त्यांना पहिलेच बोलायचं की बा तुम्ही येथून चालल्या गेले तर तुम्ही जा, त्यांना बोला, एवढं बोला की उठत असेल तर शासकीय लोक जे अधिकारी लोक आहे तो येणार आहे असं म्हणून त्या शासकीय लोक आम्हाला फोन लावत लावत काही लोकांनी असं म्हटलं की बा तू उठत असेल तरच मी येतो, नाही तर मी येत नाही, तू मेलं तरी चालेल. शासकीय लोकांनी असं म्हणणं आहे त्या शासकीय लोकांचं.
बरं, आम्ही त्यावेळेस आलो तेव्हा सुद्धा ग्रामपंचायत बंद होती आणि आज आलो तेव्हा सुद्धा ग्रामपंचायत बंद आहे. तर तुम्ही उपोषणा बसले त्याच्यापासून ग्रामपंचायत बंदच आहे का?
आम्ही उपोषणाला बसलं ते एक त्यांचा कर्मचारी ते चपरासी ते घंटाभर सकाळी 8 ते 9 8:30 असं अर्ध्या पाऊण तासात बंद करून चालल्या जाते. काही लोक येऊन आम्हाला एवढं विचारते की बा ग्रामपंचायत सरपंच आहे काय, आम्ही म्हणतो आम्हाला काय माहीत नाही. ते येऊन बघून जाते बिचारे आणि ते चालल्या जाते. मग कोणी म्हणते सचिवचा नंबर आहे का, आम्ही म्हणतो आमच्याजवळ सचिवचे बी नंबर नाही, ग्रामसेवकाचे नाही, याचं ग्रामपंचायत सरपंचाचंही नाही, म्हणून आम्ही त्यांना बोलून घेतो. बिचारे मुकाट्यानं चालल्या जाते तो.
आम्ही ते हे उपोषण जोपर्यंत आमचं काम होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. आमचं एक अशी इच्छा आहे की या लोकांनी जेवढे बी काय केलेलं आहे आजपर्यंत तेवढे कागदपत्र आणि सगळे हे दोन नंबरचे धंदे म्हणून यानं पूर्ण कागदपत्र उपलब्ध केलेलं आहे आजपर्यंत बी. आज जो SPचा जो हे आहे पेपर, तो पेपर बी या लोकांनी 2 नंबरमध्ये टाकून दिलेला आहे. याच्यानंतर आमचे समोरचे पाऊल SDO, BDO, तहसीलदार तसेच हे ग्रामपंचायत सचिव, आज मला 10 दिवस झाले कोणी माझी, मी जिवंत आहो मेलेला आहो, यांना कोणी बी खबर घ्यायला तयार नाही. याच्यामुळे मी यांच्या पर्यायनं मी आत्मदान 2-10 तारखेपर्यंत यांना हे जर नाही काही केला तर मी आत्मदान येतच याच जाग्यावर ग्रामपंचायत समोर याच मंडपमध्ये आत्मदान करणार आहोत. यांना नाही जर दिलं मला न्याय तर मी येतच आत्मदान करणार, कारण मला हे जाणून बुजून काही पेपर मागून हे दिवस लांबत लांबत चालले. आम्हाला जे दिलेलं होतं आश्वासन, लेखी आश्वासन, याचं यानं काय पाठपुरावा केला नाही आणि ह्यानं लेखी आश्वासनमुळे आम्हाला फसवणूक केली या लोकांनी. मग आम्हाला कोर्टाचं पायऱ्या चढायला लावलं या लोकांनी. याच्यामुळे आम्ही यांचं 3 दिवसात नाही झालं तर 10 तारखेपर्यंत, तर नाही तर आम्ही 15 तारखेला 15 ऑगस्टला येथं आत्मदान करणार आहोत.
काय म्हटले?
मी म्हणतो की ग्रामसेवक आजपर्यंत 10 दिवस झाले तरी येईना झाले, पण ह्या लोकांनी येथून जाऊन तिथं लावायचं. सरपंच जो आहे त्यांचं भाया, सरपंचाचं भाया हे पद चालवताना भायानं डुप्लिकेट साईन करून कोणाला काही स्टेटमेंट देऊन कागदोपत्री देऊन ह्या लोकांनी सगळं आमच्या गावाला फसवणूक 2 नंबरचे धंदे करून यांनी कुठेही बी काय पैसे काय घेऊन कुठे बी साईन मारून द्यायचं. आणि अजून साईन मारल्यावर या लोकांनी काय केलं, साईन मारून बी लोकाला फसवणूक करण्यासाठी जेलमध्ये जाण्याची धमकी, आणि तुम्ही काय करता आमचं, आम्ही काय करू शकतो, आमच्याजवळ पावर आहे, तुम्ही काय करता आमचं, हे म्हणून सांगून या लोकांनी आम्हाला फसवणूक येत करून आजपर्यंत येतं उपोषण, तिसरा उपोषण बसायच पाळी पडली.